नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे श्रावण. रानी हिरव्या रंगात रंगी रंगला श्रावण, इंद्रधनु तो पाहून फिटे डोळ्याच पारण, फिटे डोळ्याच पारण. सर चंदेरी नाचून वारा वाहे झुळ झुळ, मोर पिसी पावसाने नदी वाहे खळखळ. भर उन्हात पाऊस लागे कोल्याच लगीन, नाचू श्रावण सरीत होई ओले चिंब मन, होई ओले चिंब मन. वाट पाहे पंचमीची झोका झुले माहेरात, माय बापाच्या छायेत झोका चढे श्रावणात, झोका चढे श्रावणात. रिमझिम पावसात रूप सृष्टीचे साजिरे, रिमझिम पावसात रूप सृष्टीचे साजिरे. सरी पहाडी पेऊन दरी डोंगर पाझरे, दरी डोंगर पाझरे. गाऊ श्रावण मासात गाणं प्रीतीच्या झोक्याचं, गाऊ श्रावण मासात गाणं प्रीतीच्या झोक्याचं. झिम्मा फुगडी खेळून नात जपू ग मैत्रीचं, झिम्मा फुगडी खेळून नात जपू ग मैत्रीचं, नात जपू ग मैत्रीचं. धन्यवाद.